आज आपण मार्किंग व मेजरमेंट घेणाऱ्या इक्विपमेंट्सची म्हणजेच आखणी व मोजमाप घेणाऱ्या साधनांचा अभ्यास करणार आहोत. यामध्ये सर्वात प्रथम मार्किंगची साधने. मार्किंग म्हणजे आखणी करणे होय. जोडकाम विभागामध्ये वेगवेगळ्या क्रिया करताना जॉबच्या पृष्ठभागावर मार्किंग म्हणजेच आखणी करणे आवश्यक असते. त्यासाठी खालील मार्किंगच्या हत्यारांचा किंवा साधनांचा अभ्यास करणे आवश्यक असते. तर आपल्याला मार्किंगची साधने पाहायची आहे. तर त्यामध्ये सर्वात प्रथम सरफेस प्लेट, अँगल प्लेट, गुन्ह्या म्हणजे ट्राय स्क्वेअर, स्क्रायबर व विभाजक इत्यादी साधनांचा अभ्यास करायचा आहे. यामध्ये सर्वात प्रथम सरफेस प्लेट. जॉबवर मार्किंग करत असताना जॉब नेहमी सरफेस प्लेटवरच ठेवून मार्किंग केले जाते. सरफेस प्लेट या ग्रे कास्ट आयर्नपासून बनवतात. याचा वरील पृष्ठभाग स्क्रेपिंगसारख्या क्रिया करून तंतोतंत समपातळीत बनवलेला असतो. जॉबच्या आकारानुसार वेगवेगळ्या साईजच्या सरफेस प्लेट वापरल्या जातात. वर मार्किंग करण्यासाठी जॉब हा सरफेस प्लेटवर ठेवून त्यावर मार्किंग केली जाते. या पद्धतीने हा एक जॉब आपण या सरफेस प्लेटवर ठेवलेला आहे. सरफेस प्लेटवर जॉब ठेवला जातो व त्यावर आपल्याला आवश्यकतेप्रमाणे मार्किंग करावी लागते. सरफेस प्लेट ही ग्रे कास्ट आयर्नपासून बनवतात. सरफेस प्लेटचा पृष्ठभाग स्क्रेपिंगसारख्या क्रिया करून अचूकपणे समपातळीत बनवलेला असतो. जॉबच्या आकारानुसार वेगवेगळ्या साईजच्या सरफेस प्लेट असतात. म्हणजे सरफेस प्लेटची लांबी रुंदी ही जॉबच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त प्रमाणात असू शकते. सरफेस प्लेटची स्थापना म्हणजे सरफेस प्लेटला आपण वापरण्यासाठी एका विशिष्ट जागेवर ठेवतो. तर सरफेस प्लेटची स्थापना जमिनीपासून साधारणपणे तीस इंच अंतरावर एखाद्या लोखंडी स्टँडवर करावी लागते. मार्किंग झाल्यानंतर सरफेस प्लेट नेहमी ऑइल किंवा ग्रीस लावून लाकडी झाकणाने झाकून ठेवावी. म्हणजे ज्यावेळेस आपण जॉबवर मार्किंग काम केले त्यानंतर सरफेस प्लेटच्या या पृष्ठभागावर ऑइल किंवा ग्रीस लावून त्यावर एक लाकडी झाकण ठेवून ती झाकून ठेवावी लागते. ग्रेनाइटच्या सरफेस प्लेटचा उपयोग मार्किंगसाठी केला जातो. या प्रकारच्या सरफेस प्लेटवर वातावरणाचा कोणताही परिणाम होत नाही. म्हणजेच सरफेस प्लेट ह्या प्रामुख्याने ग्रे कास्ट आयर्न व ग्रॅनाइट यापासून तयार करतात.
अँगल प्लेट. सरफेस प्लेटच्या सहाय्याने जॉबवर मार्किंग करताना जॉबला आधार देण्यासाठी अँगल प्लेटचा वापर करतात. या ठिकाणी ही अँगल प्लेट आहे. या प्लेटसुद्धा ग्रे कास्ट आयर्नपासून बनवतात. यांचे दोन्ही पृष्ठभाग तंतोतंत समपातळीत असून ते एकमेकांशी काटकोनात जोडलेले असतात. म्हणजेच हा एक पृष्ठभाग आणि हा पृष्ठभाग हे अतिशय तंतोतंत बनवलेले असतात व त्याचप्रमाणे ते एकमेकांना काटकोनामध्ये जोडलेले असतात. सरफेस प्लेटवर अँगल प्लेट ठेवल्यानंतर ही सरफेस प्लेट या सरफेस प्लेटवर अँगल प्लेट या प्रकारे ठेवली जाते. नंतर त्यांच्यामध्ये काटकोन तयार होतो. या पद्धतीने हा काटकोन तयार झालेला आहे. त्यामुळे जॉबही काटकोनात धरला जातो. मोठ्या अँगल प्लेटवर काही खाचा दिलेल्या असतात. या खाचांमध्ये नटबोल्ट व क्लॅम्पच्या साहाय्याने मोठे जॉब अँगल प्लेटबरोबर बांधता येतात. म्हणजे या ठिकाणी खाचा दिलेल्या आहेत. अँगल प्लेटवर जॉब आपण या बाजूने बांधू शकतो किंवा पुढील बाजूने बांधू शकतो. व्ही ब्लॉक. व्ही ब्लॉक हा एक आयताकृती ठोकळा असून किंवा आयताकार ठोकळा असून त्यावर नव्वद अंशांची व्ही आकाराची खाच असते. म्हणजेच या ठिकाणी ही व्ही आकाराची खाच आणि यातील कोनीय अंतर हे नव्वद अंश एवढं असतं, म्हणून याला व्ही ब्लॉक किंवा व्ही ठोकळा असे म्हणतात. व्ही ब्लॉकचा उपयोग दंडगोलाकार जॉब म्हणजे सिलेंड्रिकल आकार या पद्धतीने. व्ही ब्लॉकचा उपयोग दंडगोलाकार जॉबवर मार्किंग करताना जॉबला आधार देण्यासाठी केला जातो. व्ही ब्लॉक हा ग्रे कास्ट आयर्नपासून बनवलेला असतो. याच्या सर्व बाजू समपातळीत व एकमेकांशी काटकोनात असतात. याच्या बाजूच्या पृष्ठभागावर आयताकार खाचा असतात. यामध्ये क्लॅम्प बसवता येतात. दंडगोलाकार जॉबवर मार्किंग करताना तो जॉब हलू नये यासाठी या क्लॅम्पच्या साहाय्याने दाब देतात. जास्त लांबीच्या जॉबसाठी एकापेक्षा जास्त व्ही ब्लॉकचा वापर करतात. गुन्ह्या म्हणजेच ट्रायस्क्वेअर. ट्रायस्क्वेअर हे तपासणी करणारे तसेच आखणी करणारे साधन आहे. याचे खोड म्हणजेच स्टॉक व पाते म्हणजेच ब्लेड असे दोन प्रमुख भाग असतात व ते एकमेकांशी रिवेटिंगच्या साहाय्याने नव्वद अंश कोनामध्ये अचूकतेने एकमेकांना जोडलेले असतात. ट्रायस्क्वेअरचे खोड हे जाड म्हणजे जास्त जाडीचे व कमी लांबीचे असते, तर ब्लेड हे पातळ व जास्त लांबीचे असते. गुण्याचे वर्गीकरण हे त्याच्या ब्लेडच्या एकूण लांबीवरून केले जाते. साधारणपणे शंभर, एकशे पन्नास व दोनशे मिलीमीटर लांबीमध्ये ट्रायस्क्वेअर मिळतात. ट्रायस्क्वेअरचा उपयोग जॉबचा काटकोन तपासणे म्हणजे या पद्धतीने जॉबचे कोपरे काटकोनात आहेत किंवा नाही ती तपासणे. त्याचप्रमाणे जॉबच्या कडेला नव्वद अंशांमध्ये समांतर रेषा काढण्यासाठी ट्रायस्क्वेअरचा उपयोग करतात. स्क्रायबर धातूच्या पृष्ठभागावर मापांच्या रेषा आखण्यासाठी वापरात येणाऱ्या पेन्सिलसारख्या टोकदार हत्यारास स्क्रायबर असे म्हणतात. याचा व्यास तीन ते पाच मिलीमीटर असून लांबी एकशे पन्नास ते दोनशे मिलीमीटर इतकी असते. लांबी एकशे पन्नास ते दोनशे मिलीमीटर एवढी असते. हा हाय कार्बन स्टीलपासून बनवतात. याच्या बॉडीवर नर्लिंग केलेले असते, म्हणजे या ठिकाणी नक्षीकाम असते, म्हणजेच नर्लिंग केलेले असते, त्यामुळे हाताची पकड घट्ट बसते. याचे एक टोक सरळ तर दुसरे टोक नव्वद अंशांमध्ये वक्र केलेले असते, म्हणजे वळवलेले असते. सरळ टोक मार्किंगसाठी ज्या ठिकाणी पोहोचत नाही त्या ठिकाणी वक्र केलेल्या टोकाने मार्किंग करतात. स्क्रायबर हे टोकदार असल्याने तो खिशात ठेवू नये. विभाजक विभाजक म्हणजेच डिव्हायडर. धातूच्या किंवा जॉबच्या पृष्ठभागावर कंसांचे किंवा आर्कचे किंवा वर्तुळाकार म्हणजे सर्कलचे मार्किंग करण्यासाठी डिव्हायडरचा म्हणजेच विभाजकाचा वापर करतात. जॉबवर समांतर रेषा आखण्यासाठी तसेच दोन बिंदूंमधील अंतर मोजण्यासाठी विभाजकाचा वापर करतात. याच्या पायांची टोके अणकुचीदार म्हणजेच टोकदार असतात व ते हार्ड स्टीलपासून बनवतात. म्हणजेच विभाजक हा हार्ड स्टीलपासून बनवलेला असतो. मोजमापनाची साधने म्हणजेच मेजरिंग इन्स्ट्रुमेंट्स. अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये मोजमापनाच्या साधनाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. जॉब तयार करत असताना कच्चा माल ते वस्तू तयार होईपर्यंत वेगवेगळ्या मोजमापनाच्या साधनांचा वापर करावा लागतो. मोजमापनाची साधने सरळ रेषेतील माप मोजणारी साधने व कोन म्हणजेच अँगल मोजणारी साधने अशा मुख्य दोन विभागांमध्ये विभागली जातात. म्हणजे थोडक्यात सरळ रेषेतील मापे मोजणारे व कोनीय अंतर मोजणारी साधने असे दोन मुख्य प्रकार पडतात. तर आत्ता आपल्याला सरळ रेषेतील माप मोजणारी साधने म्हणजेच लिनियर मेजरिंग इन्स्ट्रुमेंट्सचा अभ्यास करायचा आहे. या प्रकारच्या साधनाने सरळ रेषेतील मापे मोजता येतात. यामध्ये प्रामुख्याने स्टील रूल, कायवार म्हणजेच caliper, vernier caliper, vernier height gauge, surface gauge व मायक्रोमीटर इत्यादी साधनांचा समावेश होतो. यांचा अभ्यास करताना त्यांची रचना, त्यांचे कार्य करण्याचे तत्व, वर्गीकरण, त्याचप्रमाणे त्यांचे प्रकार व त्यांचे वाचन करण्याची पद्धत इत्यादींबद्दलची माहिती असणे आवश्यक असते व या घटकाद्वारे आपल्याला ही माहिती आता अभ्यासायची आहे. स्टील रूल म्हणजेच पोलादी मोजपट्टी. जॉबची लांबी, रुंदी, उंची व जाडी इत्यादीसारखी मापे मोजण्यासाठी स्टील रूलचा वापर करतात. ही पट्टी म्हणजे स्टील रूल स्टेनलेस स्टील या धातूपासून बनवतात व ती पट्टी गंजू नये म्हणून त्यावर क्रोमियमचे आवरण दिलेले असते. या पट्टीच्या एका कडेवर मेट्रिक पद्धतीचे मार्किंग केलेले असते तर दुसऱ्या कडेवर ब्रिटिश पद्धतीचे मार्किंग केलेले असते. कडा काटकोनात व सरळ असतात. स्टील रूल या पंधरा सेंटीमीटर, तीस सेंटीमीटर व साठ सेंटीमीटर लांबीमध्ये उपलब्ध असतात. स्टील रूलच्या साहाय्याने शून्य पॉईंट पाच मिलीमीटर म्हणजे अर्धा मिलीमीटर इतके सूक्ष्म मोजमाप घेता येते. स्टील रूल स्टील रूलच्या एका कडेवर मेट्रिक पद्धतीने म्हणजेच मिलीमीटर व सेंटीमीटर इत्यादी खुणा एकत्रितपणे केलेल्या असतात, तर त्याच्या विरुद्ध कडेवर ब्रिटिश पद्धतीने म्हणजेच इंचाच्या खुणा केलेल्या असतात. कैवार म्हणजेच कॅलिपर. कैवार हे सूक्ष्म मापनाचे साधन नाही, तसेच याच्या साहाय्याने आपल्याला डायरेक्ट माप मोजता येत नाही, तर याच्या साहाय्याने माप मोजण्यासाठी आपल्याला स्टील रूलचाही वापर करावा लागतो. कैवारचा उपयोग स्टील रूलच्या साहाय्याने जॉबची मापे मोजण्यासाठी करतात. कैवारचे वर्गीकरण दोन प्रकारे केले जाते, एक सांध्यानुसार व दुसरे उपयोगानुसार. सांध्यानुसार कैवारचे दोन प्रकार पडतात, स्थिर सांधा व दुसरा स्प्रिंग सांधा. त्यानंतर कैवारचे उपयोगानुसार प्रमुख तीन प्रकार पडतात, एक बाह्य कैवार, दुसरा आंतरकैवार व तिसरा लंगडा कैवार. बाह्य कैवारच्या साहाय्याने आपण जॉबची बाहेरील मापे मोजू शकतो, तर आंतरकैवारच्या साहाय्याने आपण जॉबची आतील मापे मोजू शकतो. स्थिर सांध्याचा बाह्य कैवार, स्प्रिंग सांध्याचा बाह्य कैवार, स्प्रिंग जॉईंट प्रकारचा इनसाइड कॅलिपर. बाह्य कैवार हे जॉबचे बाहेरील माप घेतो. बाह्य बाह्य कैवारच्या दोन्ही पायांची टोके आतील बाजूस वळलेली असतात, तर आंतरकैवारच्या दोन्ही पायांची टोके बाहेरील बाजूस वळलेली असतात.
तर लंगडा कैवार, याचा एक पाय टोकदार असतो तर दुसरा पाय वक्र असतो. स्थिर सांध्याचा कैवार, ज्याला इंग्रजीमध्ये आपण फर्म जॉईंट कॅलिपर असे म्हणतो. या प्रकारच्या कैवारचे दोन्ही पाय रिवेटिंगच्या साहाय्याने एकमेकांशी जोडले जातात. या ठिकाणी रिवेटिंग केलेली असते. याचा वापर मापानुसार पाय उघडून जॉबवर ठेवून स्टील रोलच्या साहाय्याने केला जातो. स्प्रिंग सांध्याचा कैवार म्हणजे स्प्रिंग जॉईंट कॅलिपर. या प्रकारच्या कैवारचे दोन्ही पाय हे एका वर्तुळाकार पोलादी स्प्रिंगच्या साहाय्याने जोडले जातात. दोन्ही पायांमध्ये असलेल्या स्क्रू व नटचा वापर करून पायांची सूक्ष्म हालचाल करता येते. त्यामुळे या कैवारच्या साहाय्याने अचूक माप घेता येते. तर हे होते सांध्यानुसार पडणारे कैवारचे प्रकार. तर आता उपयोगानुसार पडणारे कैवारचे प्रकार. कैवारचा उपयोग कशासाठी केला जातो यावरून त्याचे तीन प्रकार पडतात. एक, बाह्य कैवार, ज्याला आपण इंग्रजीमध्ये आउटसाइड कॅलिपर असे म्हणतो. या प्रकारच्या कैवारचा उपयोग जॉबची बाहेरील मापे मोजण्यासाठी करतात. या कैवारच्या पायाचे टोके आतील बाजूस वळवलेली असतात. दुसरा प्रकार आंतर कैवार म्हणजे इनसाइड कॅलिपर. या प्रकारच्या कैवारचा उपयोग जॉबची आतील मापे मोजण्यासाठी करतात. या कैवारच्या पायाची टोके मात्र बाहेरील बाजूस वळवलेली असतात. तिसरा प्रकार लंगडा कैवार म्हणजेच ऑडलेग कॅलिपर. लंगडा कैवार किंवा ऑडलेग कॅलिपरला जेनी कॅलिपर असेही म्हणतात. याच्या दोन्ही पायांचा आकार वेगवेगळा असतो. यामध्ये एक पाय टोकदार तर दुसरा पाय आतील बाजूस वळवलेला असतो. दंडगोलाकार जॉबचा मध्य काढण्यासाठी तसेच जॉबच्या कडेस पाहिजे त्या अंतरावर समांतर रेषा आखण्यासाठी लंगडा कैवारचा उपयोग करतात. सरफेस गेज. सरफेस गेजलाच मार्किंग ब्लॉक किंवा स्क्रायबिंग ब्लॉक असेही म्हणतात. Base, spindle, swung, clamping nut, fine adjusting screw व स्क्रायबर असे याचे प्रमुख भाग असतात. सरफेस प्लेटच्या साहाय्याने जॉबवर मार्किंग करण्यासाठी, त्याचप्रमाणे जॉबची उंची मोजण्यासाठी तसेच लेथ मशीनवर जॉब ट्रू टर्निंग करण्यासाठी सरफेस गेजचा वापर करतात. सरफेस गेजची साधा सरफेस गेज व युनिव्हर्सल सरफेस गेज असे दोन प्रकार असतात. साध्या सरफेस गेजमध्ये स्क्रायबरची सूक्ष्म हालचाल करता येत नाही, तर युनिव्हर्सल सरफेस गेजमध्ये स्पिंडलची म्हणजेच पर्यायाने स्क्रायबरची सूक्ष्म हालचाल करता येते. त्यामुळे युनिव्हर्सल सरफेस गेजच्या साहाय्याने अचूकपणे मार्किंग करता येते.